शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या yavatmal washim lok sabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटानं पाच टर्मच्या खासदार भावना गवळीचा पत्ता कट केला आणि हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना मैदानात उतरवलं. तर शिवसेना ठाकरे गटाकडून इथं संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली. शिवसेना विरुद्ध शिवसेना झालेल्या या लढाईत शिवसेना ठाकरे गटानं बाजी मारली आणि संजय देशमुख चौऱ्याण्णव हजार मतांनी विजयी झाले. आता विधानसभा मतदारसंघानुसार जर त्यांना मिळालेल्या मतांचं विश्लेषण केलं तर आगामी विधानसभा निवडणुकीत इथं महाविकास आघाडीचाच बोलबाला राहण्याची शक्यता आहे. yavatmal washim lok sabha मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा मतदारसंघ हे yavatmal जिल्ह्यातले तर दोन विधानसभा मतदारसंघ हे washim जिल्ह्यातले आहेत. यातल्या पहिल्या म्हणजेच कारंजा विधानसभा मतदारसंघाविषयी आपण बोलूया. या विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांना त्र्याहत्तर हजार नऊशे बावन्न मतं होती, तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे चौदा मतं पडली होती. संजय देशमुख हे कारंजा मतदारसंघातून वीस हजार नऊशे बासष्ट मतांनी पुढे होते. तसं बघायला गेलं तर हा मतदारसंघ दोन टर्म पासून भाजपच्या ताब्यात आहे. भाजपचे राजेंद्र पाटणी इथं आमदार होते, मात्र फेब्रुवारी महिन्यात त्यांचं दुर्दैवी निधन झालंय. आता आगामी विधानसभा निवडणुकीत कारंजा मतदारसंघातून त्यांचा मुलगा ॲडव्होकेट न्यायक पाटणी यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मात्र भाजपमधूनच त्यांच्या विरोधात आणखी एक नाव समोर येत आहे, ते म्हणजे राजू पाटील राजे. हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यांना मतदारसंघात मांडणारा मोठा वर्ग देखील आहे, पण लोकसभेला इथून महायुतीच्या उमेदवाराची झालेली पिछेहाट पाहता विधानसभेत देखील हा मतदारसंघ महायुतीसाठी जड जाण्याची शक्यता आहे. यानंतर येतो washim विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. गेल्या तीन टर्म पासून भाजपचे लखन मलिक हे इथून आमदार आहेत. एक प्रकारे हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र तरी देखील लोकसभेला या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळू शकलेली नाही. इथून राजश्री पाटलांना चौऱ्याहत्तर हजार एकशे दहा मतं तर संजय देशमुख यांना एक लाख तेरा हजार आठशे एकोणपन्नास मतं पडली होती. संजय देशमुख या मतदारसंघातून एकोणचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी आघाडीवर होते. त्यामुळं आमदारकीची हॅट्रिक करणाऱ्या लखन मलिकांसाठी यंदा आमदारकीचा चौकार मारणं सोपं नसणार आहे. शिवाय पक्षातल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून देखील त्यांच्या उमेदवारीला आव्हान दिलं जात आहे. त्या दृष्टीनं आगामी विधानसभा निवडणुकीत washim मतदारसंघात चर्चेचा विषय असणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे राळेगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात लोकसभेची आकडेवारी पाहिली तर इथून राजश्री पाटील यांना पंच्याहत्तर हजार सहाशे सतरा मतं होती, तर संजय देशमुख यांना एक लाख दोनशे चौऱ्याण्णव मतं होती. महायुतीच्या राजश्री पाटील या मतदारसंघातून चोवीस हजार सातशे सदुसष्ट मतांनी पिछाडीवर होत्या.
पूर्वी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेपासून या मतदारसंघात भाजपचे अशोक उके आमदार आहेत. पण लोकसभेची आकडेवारी पाहिली तर हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे येण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे यवतमाळ विधानसभा मतदारसंघ. हा देखील भाजपच्या ताब्यात असलेला मतदारसंघ आहे. दोन हजार चौदा पासून या मतदारसंघावर भाजपचे मदन येरावार आमदार आहेत. लोकसभेला त्यांच्या मतदारसंघातून महायुतीच्या राजश्री पाटील यांना सत्त्याण्णव हजार तीनशे एकतीस मतं होती, तर महाविकास आघाडीच्या संजय देशमुखांना नव्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर मतं मिळाली होती. आता बघायला गेलं तर या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळालं आहे, मात्र ते फक्त अडीच हजारांचं असल्यामुळं इथल्या विद्यमान आमदारांकडे पुन्हा निवडून येण्याची संधी आहे. आता पाचवा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे शिंदे गटाचे मंत्री sanjay rathod यांचा दिग्रस विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात बंजारा समाजाचं मोठं प्राबल्य आहे. गेल्या तीन टर्म्स पासून sanjay rathod हेच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आले आहेत. मात्र या मतदारसंघातून देखील महाविकास आघाडीच्या संजय देशमुखांनाच लीड आहे. दिग्रस मतदारसंघातून राजश्री पाटील यांना सत्त्याण्णव हजार पाचशे वीस मतं पडली होती, तर संजय देशमुखांना एक लाख सहा हजार सत्याऐंशी मतं होती. या मतदारसंघातून संजय देशमुख आठ हजार सहाशे सदुसष्ट मतांनी आघाडीवर होते. आता याची दुसरी बाजू पाहिली तर संजय देशमुख हे स्वतः दिग्रस मतदारसंघातून येतात. त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व देखील केलंय. पण ही बाब देखील खरी आहे की sanjay rathod हे मंत्री असूनही आपल्या उमेदवाराला लीड मिळवून देण्यास अपयशी ठरले. तर सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुसद विधानसभा मतदारसंघ. पुसद हा मतदारसंघ माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांचा बालेकिल्ला मानला जातो. सध्या वसंतराव नाईकांचे नातू इंद्रनील नाईक या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ते अजित पवार गटासोबत आहेत. इंद्रनील नाईकांनी आपल्या मतदारसंघातून राजश्री पाटील यांना तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड मिळवून दिलंय. त्यामुळं त्यांची आमदारकी सेफ झोनमध्ये आहे. आणि तसं बघायला गेलं तर हा मतदारसंघ म्हणजे नाईक घराण्याचा अभेद किल्ला आहे. त्यामुळं इंद्रनील नाईक हेच येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा आमदार होतील असं मानलं जातंय. तर हा होता yavatmal washim lok sabha मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघांचा लोकसभेच्या आकडेवारीनुसार आढावा. यातून एक बाब समोर येतेय, विधानसभेला महाविकास आघाडीचा या सहाही मतदारसंघात वर्चस्व राहू शकतो. तर यावरचं तुमचं मत तुम्ही आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओत कोणत्या मतदारसंघाचा आढावा पाहायला आवडेल हे देखील नक्की सांगा. धन्यवाद.